औरंगाबाद येथे राज्यस्तरीय आणि तुमसर येथे झालेल्या जिल्हास्तरीय अबॅकस स्पर्धेत आमगाव येथील विद्यार्थ्यांनी बाजी मारली. भंडारा तालुक्यातील दिघोरी आमगाव परिसरात अनुकूल शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यासाठी श्री ट्युशन क्लास आणि the world अबॅकसचे संचालक स्वप्नील गजभिये मागील 5 वर्षांपासून सतत अविरत कार्य करीत आहेत. क्लासच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासू वृत्ती निर्माण करणे, कलागुणांना वाव देणे, सुप्त गुण ओळखून चालना देणे, शैक्षणिक उपक्रमात सहभाग वाढविणे, निरोगी आरोग्यासाठी योगा आणि ध्यान उपक्रम राबविणे, स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी सक्षम बनविणे, व्यसनापासून दूर ठेवणे, विद्यार्थी आणि पालक यांच्यात मित्रत्वाचे नाते निर्माण करणे तसेच त्यांच्या समस्यांचे निराकरण करणे या सर्व बाबतीत श्री ट्युशन क्लास मागील अनेक वर्षे कार्य करीत आहे. The abacus वर्ल्डने औरंगाबाद येथे राज्यस्तरीय आणि तुमसर येथे जिल्हास्तरीय स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यात अनेक विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदविला होता. त्यात राज्यस्तरावर प्रथम क्रमांक देवांश पराग बारई, राज्यस्तरीय चॅम्पियन रँक विजेता क्रमांक श्लोक सुधाकर जगनाडे यांनी पटकाविले. आमगाव येथे सुद्धा चित्रकला स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, नृत्यस्पर्धा घेण्यात आले. चित्रकला स्पर्धेत सोनिया भुरे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. लेवल 1मध्ये प्रथम क्रमांक अय्यूब गोलांगे, द्वितीय क्रमांक ऋषभ बेदरकर, तृतीय क्रमांक स्वरा सिंगाडे, बेस्ट व्हिज्युअलायझेशन प्राईज ध्वनी विजयकांत भालाधरे. जिल्हास्तरीय अबॅकस स्पर्धेत विजयी विद्यार्थी श्लोक सुधाकर जगनाडे, यश योगेश सार्वे, अय्यूब ज्ञानिवंत गोडंगे. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. तर सर्वच सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सतीश Paul, principal, Saint Paul English School, Bhandara. कार्यक्रमाचे उद्घाटक नामदेव घोडमारे, प्राचार्य, अबॅकस वर्ल्ड क्लासेस, लाखनी. कार्यक्रमाचे मार्गदर्शक देवानंद चौधरी, सत्यसाई सेवा समिती अध्यक्ष. प्रमुख पाहुणे अवी सिंगाडे, पोलीस पाटील, टेकेपार हे होते. कार्यक्रमाचे आयोजक स्वप्नील गजभिये, बहुउद्देशीय संस्था हे होते. श्री बहुउद्देशीय संस्था हे होते. बोलताना वक्ते म्हणाले की, ब्रेन जिम आणि अबॅकससारख्या उपक्रमात सहभागी होऊन आपल्या सुप्त आणि बौद्धिक गुणांचा विकास करावा असे म्हणाले. संस्थेचे अध्यक्ष गजभिये यांनी सांगितले की, विद्यार्थ्यांना अपयश पचवणे सोपे असते, मात्र यश पचवणे कठीण असते. अपयशात मार्गदर्शन करू शकतात, मात्र यशामध्ये विद्यार्थी कुठल्याही गोष्टी ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. म्हणून विद्यार्थ्यांनी यश आणि अपयश पचविण्याचे धडे शिकवावे असे पालकांना उद्देशून म्हणाले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन कुमुद छत्रपती चौधरी आणि आभार प्रदर्शन जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित, ज्यांच्या जीवनप्रवासावर चित्रपट निर्माण होणार आहे, असे अभय डी रंगारी, कवी, लेखक, मुक्त पत्रकार आणि अनेक राष्ट्रीय पुरस्काराचे मानकरी यांनी केले. सदर कार्यक्रम परिसरात कौतुकाचा विषय ठरला आहे. भविष्यात असेच नव उपक्रम राबविण्यात येणार आहेत, असे संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील गजभिये यांनी सांगितले आहे.